नमस्कार, मी अमित गद्रे, तुम्ही पाहताय पुढारी न्यूज. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी सांगलीमधून येते. निवडून आल्यावर विश्वजित कदमांच्या नेतृत्वात काम करणार सांगलीत प्रचाराच्या वेळेला विशाल पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे. मी पक्षविरोधी कारवाई केली नसल्याचं सुद्धा विशाल पाटील म्हणतायत.
डॉक्टर विश्वजित कदम यांनी पहिल्यापासून ताकदीनं ही उमेदवारी मागितली. कुठल्याही कारणानं सांगलीत पूर्ण जय्यत तयारी झाली होती. विश्वजित कदम आम्ही सगळे एकत्रितपणे काम करत होतो. काही लोकांना हे आवडलेलं नाही आणि हा अन्याय जे लोक म्हणतात, मला अन्यायाची सवय माझ्यावर झाला हा मुद्दा नाही, पण हा अन्याय काँग्रेस पक्षावर झाला, आमचे एकीवर झाला. आम्ही एकत्र येतोय म्हणून एवढं पक्षासाठी राबवून निश्चितच पक्षासाठी विश्वजित कदमांनी खूप केले. एवढं करून त्यांची एक इच्छा होती काँग्रेसची उमेदवारी ह्या ठिकाणी ते म्हणतील त्याला मिळावी, ती पाळली गेली नाही. निवडणुकी झाल्यावर आम्ही ह्या ठिकाणी निवडून आल्यावर आम्ही विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालीच काम करणार आहे. मी ह्या मताचा आहे की मी कुठल्याही पक्षाचा विचाराच्या विरोधात वागणूक केलेली नाही. मी कुठल्याही पक्षाचा कुठलाही नियम तोडलेला नाही आहे. कुठलीही माझी मला आदेश लेखी आला नव्हता. ह्या आमच्या घरानं नव्वद वर्ष काँग्रेससाठी काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहे. काँग्रेस पक्ष वाढीसाठी आमच्या कुटुंबियांनी काम केलेलं आहे. अडचणीच्या काळात सांगली जिल्ह्यात असो नाही तर राज्यात असो, आजही वसंतदादांच्या काळातच जे सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे ह्या राज्यात निवडून आले, हे कॉन्ट्रीब्युशन वसंतदादांच्या जाण्यानंतर नेतृत्व काँग्रेस पक्षाचं कदाचित इतर लोकांकडे गेल्यामुळे असेल किंवा काही अडचणींमुळे असेल, ते राहिलेलं नाही आणि त्यामुळे आपला पक्ष मागे जात गेला. काँग्रेसमध्ये कुणी ह्या प्रकारचा निर्णय घेईल, मी काँग्रेस पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय.